नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा झालेला आहे. तो पीक विमा तुम्हाला कसा बघायचा आहे, पीक विम्याचं स्टेटस तुम्हाला कसं चेक करायचं आहे, त्यानंतर पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे का नाही, त्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के अग्रिम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देखील या ठिकाणी भेटलेला आहे. अनेक शेतकऱ्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत या पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. पण नेमकी तुमची स्थिती काय आहे, तुमचं पेमेंट तुम्हाला, तुमचे पैसे जे आहे ते तुम्हाला तुमच्या खात्यावरती पडणार आहेत का, संपूर्ण बातमी, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघायची आहे. शेतकरी मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली जी काही बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं होतं की एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी काही अग्रिम असेल ती जमा करण्यात येणार आहे. पण अनेक शेतकरी माझ्यावरती नाराज आहेत की सर, तुम्ही जसं म्हणता तसं अजूनपर्यंत आम्हाला पीक विमा जमा झालेला नाही आहे. तुम्हाला या ठिकाणी फक्त एवढीच विनंती करणार आहे की तुम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी वाट बघावी लागणार आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुमच्या खात्यावरती जी काही रक्कम आहे ती जमा होणार आहे. अनेक शेतकरी बांधवांना ही रक्कम जी आहे ती जमा होत आहे, पण परंतु या ठिकाणी काही शेतकऱ्यांना ही रक्कम जमा झालेली नाही आहे. त्या शेतकऱ्यांना फक्त एकच कळकळीची विनंती करतोय की तुम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी वाट बघावी लागणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.